भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? कुंडग्राम, जिंबिकाग्राम, सारनाथ, श्रवणबेलगोल. योग्य उत्तर आहे जिंबिकाग्राम. मुंबई कारागृह पोलीस भरती 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. प्राचीन संस्कृतीमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नटवर्गीय कारागृहांची सापडले आहे? हडप्पा, मोहनजोदाडे, लोथळ, कालीबंगन. याचे उत्तर आहे मोहनजोदाडे. मुंबई चालक 2024ला प्रश्न विचारला आहे. खालीपैकी कोणत्या ठिकाणी बौद्ध परिषद झाली नाही? सारनाथ, राजगृह, वैशाली, काश्मीर. याचं योग्य उत्तर आहे काश्मीर येथे बौद्ध परिषद झाली नाही. अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारची चित्रे आढळतात? रामायण, जातकथा, उपनिषद, महाभारत. याचं योग्य उत्तर आहे जातकथा. धाराशिव पोलीस भरती 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणाला म्हटले आहे? वाल्मिकी, व्यास, कालिदास, तुलसीदास. योग्य उत्तर आहे व्यास. चंद्रपूर पोलीस भरती 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. मध्ययुगीन भारतात खालीलपैकी कोणत्या साम्राज्य सेवेत महिलांना रोजगार दिला गेला आहे? चोल साम्राज्य, विजयनगर साम्राज्य, होयसळ का वाडियर, मराठा साम्राज्य. याचं योग्य उत्तर आहे विजयनगर साम्राज्य, कारण यांच्या साम्राज्यात महिलांना रोजगार मिळाला होता. भंडारा पोलीस 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? चाणक्य, बिंदुसार, सुश्रुत, मध्य. याचं योग्य उत्तर आहे चाणक्य. चाणक्याच्या काळात अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला गेला आहे. नळदमय काव्यातील नळ व दमयंती हरण कोणत्या राजाच्या काळात बांधले आहे? नळराज्य, आदिलशहा, चंद्रगुप्त, पृथ्वीराज, आदिलशहा. भंडारा पोलीस भरती 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद. याचं योग्य उत्तर आहे सामवेद. मुंबई कारागृह पोलीस भरती 2024ला प्रश्न विचारला गेला आहे. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी अभ्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट.